प्रज्ञाकडे पुढच्या अपडेटसाठी. प्रज्ञा.
अश्विन, आपण इथे पाहतोय नेस्को सेंटरमध्ये शिवसैनिकांची गर्दी व्हायला तर सुरुवात झालेलीच आहे, पण माझ्यासोबत एक चिमुकला मुलगा आहे जो या दसरा मेळाव्यासाठी आलाय. त्याच्या हातामध्ये उंच असा हा भगवा ध्वज आहे. तो खरं तर त्याच्या वजनाने आणि उंचीने त्याच्या तुलनेमध्ये खूप जास्त आहे, पण त्याच्याशी बोलूया. बाळा, कशासाठी आलायस, काय ऐकायचं?
मी Eknath Shinde साहेबांना भेटायला आलो आहे.
भेटतील ते तुला?
हा.
आता भगवा ध्वज हातात घेऊन उभा आहेस, तो फडकवतोयस,
हा.
कसं वाटतं इथे आल्यावर?
चांगलं वाटतंय.
Eknath Shinde आवडतात तुला?
हा.
का आवडतात?
माझे फेवरेट साहेब आहेत.
फेवरेट साहेब आहेत तुझे. आपण पाहतोय की चिमुकल्यांच्या मनामध्ये सुद्धा ते माझे फेवरेट साहेब आहेत अशा काहीशा भावना आहेत Eknath शिंदेबद्दल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या साधारणतः कार्यकर्त्यांच्या जीवावरती जिंकल्या जातात, लढल्या जातात. एक नगरसेविका आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया की आता अगदी काही क्षणात तुमचा पेपर तुमच्या हातात येणार आहे, परीक्षा आहे, काय धाकधूक आहे?
Shinde साहेबांचा आशीर्वाद, त्यांची कामं, मला वाटत नाही की Maharashtra चे मुख्यमंत्री जेवढे झाले असतील सगळ्यांचं काम एकत्र Shinde साहेबांनीच केलेलं आहे. विशेष करून आपल्या महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना जी साहेबांची आहे, कारण आजपर्यंत एवढे मुख्यमंत्री झाले पण मला नाही वाटत कोणी स्त्रियांचा एवढा विचार केला जेवढा साहेबांनी केला आहे. आणि म्हणून सगळ्या बहिणींचा, Maharashtra चा आणि Mumbai चा पण त्यांना एवढा सपोर्ट असल्यामुळे मला नक्कीच माहिती आहे की या
थोडक्यात मी विभाग प्रमुखांची पण प्रतिक्रिया घेईन की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावर जिंकल्या जातात, कशी तयारी आहे?
एकदम Shinde साहेबांच्या उपस्थितीमध्ये एकदम जोरात तयारी आहे आणि Shinde साहेब हे Maharashtra चे लाडके उपमुख्यमंत्री आहेत. ते कुठल्याही संकट असो त्या संकटात धावून पहिले जाणारे नाथांचा नाथ एकनाथ असे Shinde साहेब आहेत आणि तेच
एक छोटी प्रतिक्रिया शाखा प्रमुखांची, कारण शिवसेनेची शाखा ही त्यांचं बलस्थान आहे. कशी तयारी आहे आता निवडणुकांची?
मॅडम, Shinde साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही पूर्णपणे पूर्ण प्राण लावून आम्ही तयारी करतोय. आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचतोय.
नक्कीच घरापर्यंत पोहोचून आम्ही तयारी सुरू करतोय असं त्यांनी सांगितलंय. यानंतर आपण थेट जाऊया, तिथे काही मुस्लिम समाजाचे बांधव आलेले आहेत, त्यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
मुस्लिम बांधवांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग बघायला मिळतो आहे. आपण मेळाव्याला आला आहात, का आलात, काय अपेक्षा आहे?
काल म्हणजे आज जे दिवस आहे दसऱ्याचा, हा एक विचारांचा मेळावा आहे आणि आपले Shinde साहेबांनी जे काम Maharashtra साठी केले ते विचाराचं आणि ते नेतृत्वाखाली आम्ही काम करण्यासाठी साहेबांशी जुळलो. आणि इथे जे आमचे सगळे मुस्लिम बांधव आहे, आम्ही सगळं Govandi वरून आले, मानखुर्द Shivaji nagar assembly, आणि आमच्यासाठी साहेबांनी जे काम केले त्यामुळे आम्ही इथे साहेबांना सपोर्ट करायला आले आणि नेहमी साहेबांसोबत असणार आहे आम्ही.
आजच्या मेळाव्याकडनं काय तुम्हाला अपेक्षा आहे? साहेबांनी काय घोषणा करायला पाहिजे, काय बोललं पाहिजे?
महिलांसाठी प्रत्येक महिलांना एक सपोर्ट व्हायला पाहिजे. प्रत्येक कुठलीही बाई समजा उभा राहू शकत नाही, तर सगळ्यांना मान सन्मान भेटायला पाहिजे.
Eknath Shinde काम करतात म्हणून आम्ही त्यांच्या सोबत आहोत, अशी भावना देखील कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. कॅमेरामन मयूर बारगेजेसह मुकुल कुलकर्णी, ABP माझा, Mumbai.